कैलासवासी नामदेव शंकर तिवरे यांना Khabar चोवीस तास तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल तिवरे कुटुंबाने दशक्रिया विधीनिमित्ताने केला वृक्षारोपणाचा संकल्प. shahapur तालुक्यातील साठगाव येथील कष्टकरी कुटुंबातील कैलासवासी नामदेव शंकर तिवरे गेली अनेक वर्ष विविध प्रकारचे व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. अलीकडेच नामदेव तिवरे यांना एका दीर्घ आजाराने बळावल्याने त्यांनी बराच काळ आजाराशी संघर्ष केला. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी त्यांच्या उपचारासाठी खूप प्रयत्न केले, मात्र शेवटी मुंबई सायन रुग्णालयात आजाराच्या वयाच्या बावन्नाव्या वर्षात त्यांचे निधन झाले. समाजात असणाऱ्या रीतिरिवाजाप्रमाणे करण्यात येणारी विधी दशक्रिया आपल्या कुटुंबातील व्यक्तीला श्रद्धांजली तसेच त्यांच्या स्मरणार्थ एक आठवण राहावी म्हणून तिवरे कुटुंबातील बाचे दिनेश पाचघरे यांच्या संकल्पनेतून शासनाने आयोजित केलेल्या तेरा कोटी वृक्ष लागवड कार्यक्रमाचा एक भाग म्हणून श्री क्षेत्र गोरक्षमठ चेरवली येथे दशक्रिया विधी सोबत मठाच्या परिसरात फळझाडे औषधी वृक्ष लागवड कार्यक्रमात सहभागी झालेले ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय दशरथजी तिवरे व नामदेव तिवरे यांचे बंधू मधुकर तिवरे, अशोक तिवरे, सुपुत्र नरेश, महेश, धनेश, हरेश, कुटुंबातील इतर सदस्य यांच्या हस्ते एक झाड लावून वृक्ष लागवड उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आलेल्या प्रत्येक व्यक्तीकडून झाडे लावण्यात आली. तसेच त्यांच्या संगोपनासाठी संपूर्ण जबाबदारी कुटुंबातील सदस्यांनी घेत समाजात एक वृक्ष लागवड व्हावी तसेच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी एक आदर्शवादी संदेश दिला.
आज ह्या shahapur तालुक्यातील तिवरे कुटुंबावर एक शोककळा पसरली. त्यांचे बंधू नामदेव तिवरे आजाराने त्यांचं निधन झालं. त्यांची दशक्रियाविधी श्री क्षेत्र चेरवली मठ गोरक्षनाथ मठ इथं करण्यात आली. परंतु कुठेतरी समाजामध्ये एक चांगला उपक्रम म्हणून तिवरे कुटुंबाच्या वतीने वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. कुठेतरी तेरा कोटी वृक्ष लागवड मोहीम शासनाने हाती घेतली, त्यात कुठेतरी ह्या कुटुंबाने सहभाग घेतला. एक आदर्शवादी उपक्रम आहे. तुम्ही तिवरे कुटुंबातील आहात, काय सांगाल?
मला निश्चित स्वरूपात एक नामदेव तिवरे हे आमच्या कुटुंबातलेच आजारपणामुळं त्यांची त्याच्यासाठी खूप कुटुंबाने देखील मेहनत घेतली, परंतु ईश्वर सत्तेपुढे इलाज नसतं. अशा प्रसंग या दुःखद प्रसंगात देखील असताना एक मनाचं एक मोठेपणा दाखवून एक आपण राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये कुठेतरी सहभागी झालो पाहिजे अशी भूमिका या कुटुंबाने घेतली आणि म्हणूनच आजच्या मठावर एक वृक्षारोपणचा कार्यक्रम त्यांनी राष्ट्रीय कार्यक्रम म्हणून आणि वडिलांच्या स्मरणार्थ वृक्षारोपणाचा कार्यक्रम त्यांनी घेतला. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. या राष्ट्रीय कार्यक्रमात आपण सर्वांनीच सहभागी नेहमीच झालो पाहिजे, कारण ही शेवटी प्रदूषणावर मात करायची असेल तर ही राष्ट्रीय गरज आहे, सर्वांचीच गरज आहे. ती गरज ओळखून या कुटुंबाने यात सहभाग घेतल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
एक शोकाकुल कुटुंब असा एक उपक्रम घेते की जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास थांबेल आणि एक आदर्श निर्माण होऊ शकतो. काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
मी पहिले तिवरे कुटुंबाचं धन्यवाद मानतो का या चांगल्या एका नामदेव तिवरेंच्या स्मरणार्थ इथं व्रुक्षरोपण केलं, त्याच्याबद्दल मी तिवरे कुटुंबाचा परत एकदा धन्यवाद मान मानतो.
नाही, आता हा जो तुम्ही कार्यक्रम इथे आयोजित केला हा अत्यंत सरकारच्या धोरणानुसार तर आहेच, परंतु पुढच्या पिढीसाठी एक आदर्श आहे. कारण आज सगळीकडे जर पाहिला तर पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे आणि प्रत्येक माणसाने कमीत कमी एक झाड तरी लावावं आणि ते जगवावं. शासन जे करतंय ते शासन कोट्यावधी झाडं लावतंय, पण ते कुठं जगत नाही, दिसायला पण मिळत नाही. यावर्षी मला वाटतं तेरा कोटी झाडं लावायची आहेत, पण ती तेरा कोटी झाडं कुठे आहेत तीच समजत नाही. आणि या गेल्या वर एवढ्या वर्षामध्ये लावलेली झाड एकही पाहायला मिळत नाही. ती जर जगली असती तर पर्यावरणाचा समतोल राहिला असता. माझं स्पष्ट मत या बाबतीत.
अ, तुम्ही अ, तिवरे कुटुंबातले सदस्य आहात आणि अ, तुमचं कुटुंब दुःखी आहे, परंतु आज अ, तुमच्या भावाच्या निमित्त अ, दशक्रियानिमित्त तुम्ही आज अ, एक संकल्प केला, अतिशय चांगला संकल्प आहे, अ, व्रुक्षरोपण केलेलं आहे, तुम्ही काय सांगाल?
आम्हाला आमच्या कुटुंबावर आज दुःखाचं एक छाया आहेच, परंतु ती छाया आम्ही बाजूला करून आम्ही वृक्षरोप व्रुक्षरोपण ही एक संकल्पना नवीन लोकां म्हणजे नवीन संकल्पना मांडून आणि लोकांपर्यंत कशी पोचेल आणि याचा लोक फायदा घेऊन आणि याच संकल्पनेनुसार लोक अशीच या कार्यासाठी व्रुक्षरोपण करणार. आणि व्रुक्षरोपण म्हणजे काय, वृक्ष म्हणजे ते एक प्रकारचं जिवंत एक वृक्ष आहे आणि त्याला आपण जर वाढवलं, त्याचं पुढं आपण संगोपन केलं तर न नक्कीच निसर्गाला त्या फायदा होईल. आणि यानुसार प्रत्येक लोक या संकल्पनेचा फायदा घेतील. किमान पाच दहा झाडं जरी लावली तरी खूप मोठं एक कार्य होऊ होऊ शकेल.
तुम्ही आज अ, एक नातेवाईक म्हणून ह्या अ, तिवरे कुटुंबाच्या दुःखात सहभागी झालात आणि त्यात सहभागी होताना त्यांनी जो संकल्प केला वृक्ष लागवडीचा, त्यामध्ये तुम्ही आज स्वतः अ, वृक्ष लागवण्या लागवड केलेली आहे, काय सांगाल?
नाही, ही जी संकल्पना त्यांनी जी मांडलेली आहे हे फार सुंदर आहे आणि ही प्रत्येक, मी तर म्हणतो आपल्या समाजामधले नाही इतर सर्व प्रत्येक समाजाने ही संकल्पना राबवावी, कारण एक वृक्ष वाढलं तर याच्या अवतीभोवती हजारो जीव जगत असतात, ते हजारो जीव त्या त्याच्या छायेखाली येऊन इथं बसत असतात. त्यामुळे ते कळत न कळत आपण लावलेले वृक्ष त्या वृक्षाने इतरांना त्याचं छाया मिळते. आपली छाया जर हरवलेली आहे आपल्या पाठीवरची, परंतु ही त्यांनी ही जी संकल्पना घेतली ही फार सुंदर आहे, जेणेकरून त्या संकल्पनेनुसार इथे रंजले भांजले लोक जे आले त्याच्या पायथ्याशी बसले तर त्याला कळत न कळत त्यांची ती छाया त्याच्यावर पडून आणि त्याचा आत्मतृप्त होईल. त्यामुळे ही जी संकल्पना केली फार सुंदर आहे आणि असेच उपक्रम आपण सर्वांनी नेहमी असं काही ना काही प्रोग्राम असो, काही असो, कार्यक्रम असो, त्याच्यात हे राबवलं पाहिजे. याच्याने पर्यावरणाचा समतोल हा समान राहील आणि कोणत्याही प्रकारचे कोणालाही त्याच्यापासून चांगलंच मिळणार आहे, वाईट मिळणार नाही. ही संकल्पना फार सुंदर आहे, हे मी याला पूर्ण समर्थन.